स्वतःला इतकं बदला की ही दुनिया पाहतच राहील. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नाही. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. जीवनामध्ये कोणाचा स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव आपल्याला कळेल. लक्षात ठेवा, उंच उडण्यासाठी पंखांची गरज पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होईल. संघर्ष करताना माणूस नेहमी एकटाच असतो, पण यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असते. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर व्हायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या. बऱ्याचदा तुम्ही पाहिले असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणे बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण ती मतलबी लोकं असतात. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फूल वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर डाऊट घेता, हे काम मी पूर्ण करू शकेल की नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. कोणाची चेष्टा करताना विचार करा, असे होऊ शकते की काही दिवसांनी तीच परिस्थिती तुमच्यावर येईल. नेहमी लक्षात ठेवा, मोठ्या व्यक्ती त्याच असतात ज्यांना भेटल्यानंतर आपल्याला आपल्यात काही कमी आहे असे वाटत नाही. नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाही. जीवनात साधी लोकं नेहमी धोका खातात, कारण ती चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असे होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग धोका खाता. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुमच्यासाठी मरायलाही तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते मी तुमचा जीव घेईल. बदलते काय? फक्त वेळ आणि परिस्थिती. नेहमी लक्षात ठेवा, जीवनातील आनंद पैशांवर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगे घेऊन खुश असतो तर दुसरा फुगे विकून खुश होतो. आयुष्याचे नियम पण कबड्डीच्या खेळासारखे असतात. जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य पुन्हा मिळत नाही वेळ बदलण्यासाठी.
आयुष्यात एक वेळ अशी येते की जे विसरायचे आहे तेच लक्षात राहते. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे जाऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्यांच्या चुका शोधल्याने आपण पवित्र होत नाही. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. सगळी दुःख दूर झाल्यानंतर मन प्रसन्न होईल हा सगळ्यात मोठा भ्रम आहे. मन प्रसन्न ठेवा, सगळी दुःख दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.